शंभर रुपये. ओके, असे छोटे आहेत, शंभर रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर्स आहेत. हे कसे हंड केलेले कॉलरवाले इथे तुम्हाला स्वेटर बघायला मिळतील. खूप साऱ्या व्हरायटीज इथे बघायला मिळतील. कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. साडेसातशे. ओके, साडेसातशे वगैरे आहेत.
साढ़े आठ सौ, साढ़े नौ सौ.
ओके, साडेआठशे, साडेनऊशे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे परळला स्वेटर मार्केट कव्हर करण्यासाठी. गेल्या वर्षी आपण स्वेटर मार्केट कव्हर केलेलं, त्याला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिलात. धन थंडी अवघ्या काही दिवसांवरती म्हणजे चालू झालेलीच आहे. तर स्वेटर मार्केट खूप तुम्हाला उपयोगी पडणार आहे. जर तुम्हाला काही स्वेटर वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही इकडे या मार्केटला येऊन व्हिजिट करू शकतात. आपलं नवीन बोलबाबा पॉडकास्ट चॅनल चालू झालेलं आहे. तुमच्या मनातील काही प्रेरणादायी वगैरे गोष्टी असतील त्या तुम्ही मला नक्कीच सांगू शकतात. त्याचं इंस्टाग्राम अकाउंट आणि गुगल फॉर्मची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर नक्कीच जाऊन चेकआउट करा, गुगल फॉर्म भरा. तुमच्या मनामध्ये काहीतरी प्रेरणादायी किंवा हॉरर वगैरे स्टोरी असतील तर नक्कीच आपण लवकरच आपल्या बोलबाबा या पॉडकास्ट चॅनलवर भेटू. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे ना परळला आहे. समोरच आपल्याला आहे ना गौरीशंकर दिसतंय, तुम्ही बघू शकता. तिथून सरळ तुम्हाला चालत यायचं आहे. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आहे ना तुम्हाला इकडे स्वप्नपूर्ती बिल्डिंग दिसेल. त्याच्याबरोबर खाली ना रॅम्बो शोरूम आहे. गेल्या वर्षी आपण स्वेटरचा व्हिडिओ बनवलेला, त्याला खूप तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिलात. हिवाळा आता चालू झालेला आहे आणि इकडची तुम्ही पूर्ण रांग बघाल ना तर स्वेटरचीच असते. म्हणजे सगळ्यांची आपण प्राईस वगैरे विचारणार आहेत. सगळीकडे स्वेटरवाले बसलेले असतात. तर आता आपण इकडनं चालू करूया. तर तुम्ही इकडे बघू शकता. तर इथे आपल्याला हा पहिला स्टॉल दिसतो आहे. असा ॲडिडासचा आपल्याला इकडे हे स्वेटर बघायला मिळत आहे. कसं आहे? एट फिफ्टी का आठशे पन्नास रुपये आहे. बरं, आणि हे लेडीजचं कसं आहे?
साढ़े सात,
साडेसातशे रुपये. बरं, साडेसातशे रुपये आहे. आणि हे सेम आहे.
साढ़े आठ सौ है, साढ़े नौ सौ है,
ओके, साडेआठशे आहे, साडेनऊशे रुपये आहे. आणि छोट्यांचे,
ये साढ़े पाँच सौ,
लहान मुलांचे साडेपाचशेला आहे. बरं, तर तुम्ही ते बघू शकतात. इथे आपल्याला लहान मुलापासून लेडीजचे तसेच तुम्हाला इकडे मोठ्यांचे पण स्वेटर बघायला मिळतील. हे कसे आहेत?
साढ़े छः सौ,
साडेसातशे रुपयाला तुम्हाला असे बघायला मिळतील स्वेटर. तर सगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे स्वेटर बघू शकतात. असे तुम्ही खूप सुंदर असे डिझाईन केलेले कॉलरवाले इथे तुम्हाला स्वेटर बघायला मिळतील. खूप साऱ्या व्हरायटीज इथे बघायला मिळतील. कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात. इथे कलर ऑप्शन्स वगैरे आहेत. आणि हे कसे आहेत?
साढ़े ग्यारह.
साडे ग्याराशे.
हाँ, जैकेट है, बर्फ नहीं.
पूर्ण जॅकेट आहे. ओके, मोठं जॅकेट आहे. साडे अकराशे रुपये किंमत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन बघायला मिळतील. तर तुम्हाला असे काही ह्याच्यामधले कोणतेही स्वेटर घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला हे स्वेटर बघायला मिळतात आहेत.
कितना साल का बच्चे को पहनाना है भाई?
हे लहान मुलांचे स्वेटर आहेत, आपल्याला बघायला मिळत आहे.
अरे बैठेगा वो पंद्रह साल को बैठेगा.
काय प्राईस आहे याची? प्राईस
चलो फिर.
आठशे रुपये किंमत आहे याची, तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला असा सेट बघायला मिळणार आहे. तसे ते मोठ्यांमध्ये पण आहे. हे किती वर्षापासून आहे?
हे तीन चार वर्षाला आहे ना.
तीन चार वर्षापासून सुरुवात आहे त्यांच्याकडे लहान मुलांसाठी. तसंच मोठ्यांसाठी पण आहे, ते लेडीजसाठी वगैरे आहेत. हे कसे आहेत?
हे लेडीज आहे, लेडीज.
लेडीजचे काय आहे प्राईस?
साडे नऊशे.
साडे नऊशे रुपये. ते लेडीजसाठी साडे नऊशे रुपयाचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारे असे ऑप्शन्स वगैरे इथे बघायला मिळतात आहेत.
देख के गया वही तो दो ये है, वो कहाँ से दूँ मैं?
तसंच खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील, तुम्ही ते बघू शकता.
जो देखा वही तो दे रहा हूँ, फिर नहीं है बोलता आप.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ना सगळ्या प्रकारचे ते ब्लँकेट्स बघायला मिळतात आहेत. कसे आहे ब्लँकेट?
कौन सा वाला साढ़े चार सौ का है, साढ़े चार सौ.
साडेसातशे. ओके, साडेचारशे. ओके, साडेचारशे रुपयाला तुम्हाला असे ब्लँकेट इथे बघायला मिळतील. आणि हे कसे आहेत?
हाँ, ये साढ़े छः सौ का है.
साडेसातशे. आणि मोठे?
हाँ, साढ़े बाईस सौ, साढ़े बाईस सौ.
साडेपाचशे. बरं, ओके, साडे बावीसशे. ओके, आणि ते शाल पण आहे, तुम्ही ते बघू शकता. ही कशी आहे?
जेंट्स साल साढ़े सात सौ,
साडेसातशे. ओके, साडेसातशे वगैरे आहेत.
ये लेडीज साल साढ़े आठ सौ, साढ़े नौ सौ.
ओके, साडेआठशे, साडेनऊशे. ओके, आणि ह्या कशा चादर?
ये वाला कैसा दिया?
सो सोलापुरी चादर
हाँ, ये साढ़े सात सौ का है.
साडेपाचशे रुपये किंमत आहे सोलापुरी चादरची, कमी करून देतील.
बोलो, चाहिए आपको?
तसंच इकडे आपल्याला हे काय आहे?
ये जेंट्स लेडीज शॉल स्टॉल, उलन का स्टॉल
ओके, उलनची शॉल आहे. अशा सगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये किंमत आहे उलांची.
साढ़े चार सौ. ये साथी शॉल बारह सौ पचास.
ओके, साधी शॉल आहे बाराशे पन्नास. बरं, हा कितीला आहे?
कोरियन ब्लैंकेट ये साढ़े इक्कीस सौ, ये पंद्रह सौ.
ओके, आणि हे आतमध्ये ते बॉक्समध्ये?
ये लिसा कंपनी का बाईस सौ पचास.
हां, बावीसशे पन्नास. ओके, असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत.
ऐसे ही.
तर असे काय तुम्हाला ब्लँकेट वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. टायमिंग काय?
हाँ जी, टाइमिंग अभी का बोलिए.
टायमिंग? हां हां, सकाळपासून ते सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत इकडे तुम्हाला हे मार्केट बघायला मिळेल.
ये साढ़े नौ सौ सिंगल बेड,
तर रोजच डेलीच चालू असतात.
क्वालिटी अच्छा.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला आहे ना अशा टोप्या बघायला मिळतात आहेत. कशा आहे प्राईस?
एक सौ बीस
एकशे वीस रुपये. ओके, एकशे वीस आहे. हे लहान मुलांचे
कैसे दिया रे चप्पल?
तो वन ट्वेंटी और सेम चार सौ का है.
एकशे वीस रुपयाला आहे. आणि कसे आहेत चप्पल?
वो थ्री फिफ्टी, थ्री फिफ्टी तक आ जाएगा.
ओके, थ्री साडेतीनशे रुपये किंमत आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा व्हरायटीज बघायला मिळतील. त्याच्यात चपला वगैरे पण आहे. आणि ते हँडग्लोव्ज
दो सौ के
दोनशे रुपये. ओके, आणि छोटे कसे आहेत?
हंड्रेड.
शंभर रुपये. ओके, असे छोटे आहेत, शंभर रुपयाला आहेत. त्याच्यामध्ये कलर्स आहेत. हे कसे आहे?
कलर
हंड्रेड. ओके, हे पण शंभर रुपयाला आहेत. लहान मुलांचे पण आहेत त्यांच्याकडे.
और कुछ कलर है इसमें?
आणि असे पाहिजे तर तेही आहेत.
ये थोड़ा डार्क कलर चाहिए.
तर अशा सगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे टोपी वगैरे ते बघायला मिळतील.
ब्लैक में है क्या? ये साइज छोटी सी, ये बड़ी लेना.
तर हे जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच हा मित्राचा हा स्टॉल आहे इकडे, तर तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात.
ये भी उसी का ही है क्या?
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. लहान मुलांची इथे आपल्याला ना स्वेटर बघायला मिळतात आहे. साडेपाचशे रुपये किंमत आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे ना कलर तुम्हाला बघायला मिळते.
डबल कपडा.
आणि मोठ्यांचे आहे काय? बडे काय?
ऐसे में है ना.
हां, काय प्राईस आहे त्याची? कितीला आहे प्राईस?
इसका प्राइस सेवन फिफ्टी है.
सेवन फिफ्टी. ओके, सातशे पन्नास रुपये आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप असे कलर वगैरे इथे बघायला मिळतील. लहान मुलांचे पण आहे त्यांच्याकडे. आणि इकडे बघितलं तर हे शाल पण आहे. शाल कसं आहे?
कौन सा ये वाला?
शॉल शॉल आहे ना?
हाँ, शॉल एट फिफ्टी का है.
एट फिफ्टीला. ओके, आठशे पन्नास रुपयाला शॉल वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळते. खूप साऱ्या इथे व्हरायटीज आहेत. मफलर आहे ना?
हाँ, ये मफलर है.
काय प्राईस आहे मफलरची?
मफलर का प्राइस डेढ़ सौ बोलने का है, सौ में देने का है.
ओके, दीडशे बोलता, शंभरला तुम्हाला मिळेल. तर आपण आलो ना इथे, लेडीजचे आहेत ना? काय प्राईस आहे?
वो सर साढ़े आठ सौ का है, साढ़े नौ सौ का है, बार्गेनिंग चलता सर.
साडेआठशे. Okay, bargaining. Okay, साडेआठशे साडेनऊशे आहे. इकडे तुम्ही असे कॅपवाले तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच इथे हे कसे आहेत?
ये स्लीवलेस है सर,
सिवलेस. ओके, सिवलेस पॅटर्नमध्ये आहे. काय प्राईस आहे याची?
इसका साढ़े छः सौ सर.
साडेसहाशे. ओके, इसमें कलर आहे का?
इसमें कलर रहेगा.
ओके, ह्याच्यामध्ये पण कलर येणार आहे. तसं इकडे हे कसे आहेत?
बच्चे का है सर.
बच्चे का कितना साल?
छः सौ पचास का है. छः सौ पचास का है.
सहाशे पन्नास. ओके, हे किती वर्षासाठी आहे?
किती वर्षाचे मुलगा?
म्हणजे स्टार्टिंग काय? सहा. ओके, सात आठ ना? सात आठच्या सात आठ वर्षाच्या मुलासाठी आहे. तर तुम्हाला इकडे खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे इकडे स्वेटर बघायला मिळते. तुम्ही ते बघू शकता. सात आठ वर्षाच्या पण मुलांचे तुम्हाला इथे बघायला मिळणार. मोठ्यांची साईज पण आहे इथे. ही कशी आहे? हां, प्राईस काय आहे इसका?
साडे अठरा सौ का है.
साडे अठराशे. ओके, साडे अठराशे रुपये किंमत आहे. जाड आहे, हेवी क्वालिटी आहे. तुम्ही ते बघू शकतात. आणि ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. इथे तुम्हाला लहान मुलांमध्ये कलर ऑप्शन्स व्हरायटी बघायला मिळणार आहे. प्रत्येक साईज वेगवेगळी आहे. आणि जर तुम्हाला लेडीज किंवा लहान मुलांचे स्वेटर वगैरे घ्यायचे असतील तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला अशा टोप्या बघायला मिळतात आहेत. काय प्राईस आहे याची? प्राईस दीड. ओके, दीडशे रुपये किंमत आहे. असे तुम्हाला ग्लोव्ज बघायला मिळतील. कसे ते? दीडशे. दीडशे रुपये किंमत आहे. असे तुम्हाला इथे टोप्या वगैरे बघायला मिळतील वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. तसंच तुम्ही इकडे पुढे बघाल तर इकडे तुम्हाला हे सॉक्स आहे ना? काय प्राईस आहे? शंभर. शंभर रुपये किंमत आहे. तसं तुम्हाला इकडे शाल बघायला मिळेल. कशी आहे शाल? पाचशे रुपये किंमत आहे शालची. ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळतील. तसंच तुम्ही इथे पुढे आलात तर इकडे आपल्याला ना इथे लहान मुलींचे हे बघायला मिळतील. अडीचशे रुपये किंमत आहे.
डार्क कलर नहीं है इसमें.
तर ह्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज वगैरे तुम्ही ते बघू शकता.
तसंच मफलर्स वगैरे आहेत. मफलर कसे?
ये डेढ़ सौ का है.
दीडशे रुपयाला मफलर आहेत. तर खूप सारे व्हरायटी आणि कलेक्शन आहे. तर ह्याच्यामधलं तुम्हाला काही आवडलं ना तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपण आहे ना शाल बघतोय, साडे नऊशे रुपये किंमत आहे. तसंच इकडे आपण बघितलं, हे काय प्राईस आहे? पुढे जर तुम्ही इकडे बघाल तर इकडे तुम्हाला असे ब्लँकेट बघायला मिळतील, साडे अकराशे रुपये किंमत आहे. खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये इथे बघायला मिळेल. आणि ही कशी आहे, काय प्राईस आहे याची?
उसका प्राइस है दो हज़ार,
दोन हजार रुपये की टू थाउजंड. काय किती बाय किती साईज आहे blanket?
Ninety by ten का, ninety by ten.
Ninety by okay ninety by ten. Okay, तर अशा खूप साऱ्या व्हरायटी आहे, ब्लँकेट आहेत, शॉल आहेत त्यांच्याकडे. तर याच्यामधलं कोणतंही ब्लँकेट किंवा शॉल वगैरे जर तुम्हाला आवडलं ना तर तुम्ही ते बघू शकता. खूप साऱ्या व्हरायटीज आणि कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्याकडून स्टॉलला व्हिजिट करू शकता. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलो आहे, असे तुम्हाला ना छोटे हँडग्लोव्ज वगैरे इथे बघायला मिळतील. काय प्राईस आहे दादा?
पन्नास.
पन्नास रुपये. ओके, तसं इथे पुढे आलात ना असे मोठेही तुम्हाला हँडग्लोव्ज वगैरे बघायला मिळतील. आणि मोठे कसे ते हँडग्लोव्ज?
इथे क्वालिटीवर आहे, शंभर आहे, दीडशे आहेत.
ओके, आणि सॉक्स कसे ते लहान मुलांचे?
ते फोर्टीला वन पेअर आहे.
ओके, चाळीसला एक पेअर. ओके, इथे वीसला एक पेअर आहे.
ते वीसला एक पेअर.
बरं, आणि टोप्या कशा आहेत?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला तुम्हाला अशा.
ते सगळे एकच रेंजची शंभर रुपये.
ओके, ही सगळी एक रेंज आहे, शंभर रुपये आहे. तसंच ह्या साईडला पण शंभर रुपये आहे.
शंभर रुपये.
आणि मोठे सॉक्स पन्नास रुपयाला आहे.
पन्नास. थंडीचे सॉक्स.
ओके, थंडीचे सॉक्स आहे. आणि कानाला लावायचं वगैरे?
ते थर्टी रुपीजला आहे.
ओके, स्लीपर वन फिफ्टीला वगैरे आहे.
स्लीपर वन फिफ्टीला आहे.
बरं, तसं इकडे आपल्याला शाल वगैरे इथे बघायला मिळते आहे. दादा कशी शाल आहे?
ते फोर हंड्रेडला आहे.
चारशे रुपये.
स्वेटर.
ओके, आणि मफलर?
मफलर शंभरवाले आणि दीडशेवाले दोन क्वालिटी.
ओके, शंभर आणि दीडशे रुपयामध्ये दोन रेंजमध्ये तुम्हाला इथे असे मफलर वगैरे बघायला मिळतील. आणि ही टोपी कशी दादा?
One fifty.
Okay, one फिफ्टीला अशी टोपी बघायला मिळेल इथे.
शंभर रुपये.
तर तुम्हाला काही याच्यातलं घ्यायचं असेल ना अशा टोप्या वगैरे तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. पुढे आलेलो आहे काकांच्या स्टॉलवरती. हे असे तुम्हाला बँड बघायला मिळतील कानाला लावायचे. काय प्राईस आहे यांची?
पन्नास,
पन्नास रुपये. बरं, हे असे लहान मुलांच्या आता नवीन आलेले आहेत, तुम्ही कानाला वगैरे लावू शकतात. हे दोनशेला आहेत ना?
दोनशे. आणि हे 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 बटन दाबा.
दोनशे रुपयाला आहे. त्याच्यामध्ये हे बटन्स आहे. हा, अरे वा, हे बघा, असं बटन दाबायचं आहे, नवीन आलं आहे. दोनशे रुपये किंमत आहे.
दोनशेला.
तसंच तुम्हाला इकडे आहे ना सगळ्या प्रकारची कानटोपी बघायला मिळतील. काय किंमत आहे दादा?
या शंभरला.
शंभर रुपयाला आहे ते. बरं, आणि
या या गोंडेवाली लेडीज दीडशे, दीडशे.
ही दीडशे रुपयाला गोंडेवाली. ओके,
हे मंकी केप ऐंशी.
ऐंशी रुपयाला.
या चपला दोनशे, दोनशे डनलप टायर आहे.
चपला कशा द्या? दोनशेला. ओके, बरं. आणि हे छोटे सॉक्स हे कसे आहेत?
हे पण शंभर रुपये.
शंभरला आहेत ना? ओके, शूज आहेत ना?
या शंभरला.
बरं, हे शंभर रुपयाला आहे.
शॉल चारशे, काश्मीरी शॉल आहे.
शॉल चारशे रुपयाला आहे का? ओके, काश्मीरी शॉल. बरं, तसं इकडे लहान मुलांचे कसे आहेत हँडग्लोव्ज वगैरे?
या पन्नासला आहे, ऐंशीला आहे.
पन्नास रुपयाला. ऐंशी. बरं, तर अशा प्रकारचे तुम्हाला हँडग्लोव्ज वगैरे. सॉक्स कसे ते?
या शंभरला तीन, चाळीसला एक.
शंभरला तीन. बरं, चाळीसला एक, शंभरला तीन सॉक्स तुम्हाला इथे बघायला मिळतील.
चांगले ते झाड आहेत.
जाड आहेत, हेवी क्वालिटी आहे. तर याच्यामधलं कोणतंही तुम्हाला कलेक्शन आवडलं ना तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
शंभर नाही दाखवत.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.